हॅलो.
जया बोलते का?
हां, बोला ना.
बोलतो कणक्यावरून.
हां, बोला ना.
गेल्या वर्षी जसं आपण कनका कन्या सन्मान सोहळा ठेवला होता एक संजय काटकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, याही वर्षी आपण तसंच सहा तारखेला ठेवलेला आहे नोव्हेंबरच्या.
हो हो. हां.
तर तू ये मग.
हो, ठीक आहे, येणार ना.
हो.
यांचीच फोनची वाट बघत होते, कधी फोन येणार आहे आम्हाला.
आता कुठून, गुजरातवरून येणार ना तू?
हां, गुजरातहून येणार आहे ना.
बरं बरं बरं, ये मग.
हां, ठीक आहे. हो, thank you.
एखादं कुटुंब आपल्या महिलेला, मुलीला, आत्याला, बहिणीला बोलवतं आणि एखादं गाव जेव्हा बोलवतो तेव्हा हा कार्यक्रम अत्यंत व्यापक स्वरूपाचा होतो.
बहिणीची एवढी वाट पाहाय पाहिले की बहिणी माझ्या सग गेल्या वर्षीप्रमाणे याच वर्षी याच त्याच संख्येने बहिणी उपस्थित झाल्या पाहिजे, कोणी विसरून नाही राहिलं पाहिजे.
यावर्षी आपण कणक्यातल्या आमच्या भगिनी, कन्या आणि त्यांच्या मुली म्हणजे आमच्या भाच्या या सर्वांना आम्ही आमंत्रित केले.
की एक सून म्हणून काटकरांची म्हणून सांगू इच्छिते की जेव्हा माझ्या घरामध्ये माझ्या नंदा येतात, आमच्या इंदू अक्का येतात, तेव्हा घरामध्ये खरंच नंदनवन फुलतं.
घेईन मी जन्म याच साठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. खर तर आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. स्वर्गीय आबांच्या पुत्ररत्नांनी आजचा हा इतिहास स्वर्ण अक्षरांनी कोरून ठेवावा असा निर्माण केला. याची ही पाऊलवाट एका नवीन महामार्गामध्ये रूपांतरित होईल.
साहेबांचे आमच्यावर खूप आभार झालेत. आमच्या बहिणीला सन्मान मान दिला. पण अशी नाही की अं, कोणत्या महिलांना की ही जातीची महिला आहे, आम- आमची बहीण कोणतीच लाडकी नाही. सगळ्या बहिणी लाडक्या बहिणी केलेल्या आहेत. आम्हाला त्यांनी बहिणी करून घेतलंय, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद भाऊंचे आमच्या.
जेव्हा एखाद्या घरामध्ये, एखाद्या गावामध्ये अशा पद्धतीचा जेव्हा कार्यक्रम होतो, तर मी म्हणेल त्या मुलीला तिचं माहेर एक घर नसून अख्खं गाव तिचं माहेर आहे. म्हणजे तिचे हजारो घरं तयार होतात ह्या कार्यक्रमातून, हजारो भाऊ तयार होतात आणि तिच्या पाठीशी उभे राहतात. तिच्या भविष्यातील चढ उतारीला अत्यंत महत्त्वाचा रोल तो इनडायरेक्ट तयार होत असतो. एक गुडविल तिच्या मागे असते की नाही, ही कणक्यातली मुलगी आहे, तिच्या मागे एक भाऊ नसून हजारो भाऊ तिच्या आवाजाला नक्कीच येतील.
त्यांनी एवढं चांगलं तयारी केली होती की बहिणींना असं काय काय बहिणी ज्यांची भेट झाली नाही, ज्यांना भाऊ नाही, त्या बहिणी इथं हजर झाल्या.
आणि त्यांना एवढी उत्सुकता वाटली की आम्हाला भाऊ नाही तरी आम्ही इथं आलो, तरी आम्हाला दादांना आमचा सत्कार केला. आणि सत्कार केल्याच्या नंतर त्यांना एवढी उत्सुकता वाटली, आम्हाला आता भाऊ पाठीराखा झाला, आमच्या उभा राहिला भाऊ, आमच्या पाठीराखा झाला. आणि उभा राहून त्यांनी एवढं चांगलं कौतुक केलं भावाचं. आणि कौतुक करून त्यांना त्या उत्सुकतेने आजही इथं वाट बघायलेले आहेत. आणि वाट बघून त्यांनी दरवर्षी पत्रिका येईल का आपल्याला, येईल का पत्रिका, त्या वाटच बघित आहेत. तरी
सरांचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी आम्हाला बहीण स स्वीकार करून घेतलं म्हणून.
मुलगी ही आईवडिलाला, बहीण भावाला एका ठिकाणी आणतेच आणते, पण ती गावाला आणू शकते. ही ही संकल्पना या माध्यमातून आता अधिक दृढ व्हायला लागलेली आहे. या संकल्पनेला आता एक चांगलं चळवळीचं स्वरूप येणं चालू स्वरूप येणं चालू झालेलं आहे. मला अशी खात्री आहे की समाजामध्ये ज्या भावनिक नात्यावर आपण उभं राहतो ती भावनिकता वाढीस लागण्यासाठी ही घटना नक्कीच उपयोगी ठरेल असा मला विश्वास आहे.
तुमच्यासाठी झडणाऱ्या झगडणाऱ्या काटकर साहेब आणि त्यांच्या पत्नी. मला काटकर साहेबांचं ठीक आहे, पण मला ताईंचं विशेष वाटतं त्यांच्या पत्नीचं. नवरा I S officer, एखाद्या म्हणलं असतं काय त्या गावाकडे जायचं आणि काय इथं बंगल्यात इथंच आपली आपली दिवाळी करू. पण आपला नवरा जे काम करतो ते जर चांगलं असेल, चांगलं असेल तर चांगलं काम जर नवरा करत असेल तर सक्षमपणे पत्नीनं त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे काटकर ताई आहेत. या दोघाही नवरा बायकोला खूप आयुष्य मिळो, भगवंत त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो, त्यांनी असंच गावासाठी वेळ देव.
या गावामध्ये कणकामध्ये मिरवणूक काढली दादांनी आमच्या लाड बहिणीची, आणि पूर्ण छोट्या छोट्या बहिणीपासून लहान मोठ्या बहिणीपर्यंत त्यांनी खूप चांगला कार्यक्रम या गावामध्ये केला आणि केला. त्याचप्रमाणे पूर्ण गावाला दरवाजाला खिडक्याला यांना फुलं वाटले, रांगोळ्या काढल्या, दिंडी काढली आणि घरं सजवले, अंगणं सजवले.
ज्या संकटाचा सामना तुम्हाला करायचा असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या बाबतीत काटकर कुटुंब आपल्या सदैव पाठीशी आहे. आणि म्हणूनच भाऊबीजीची ही भाऊ म्हणून आपल्याला दिलेली आर्त हाक, खरं तर भाऊ हा शब्द जर आपण उलटा वाचला तर उभा असा होतो. आपल्या सगळ्या संकटामध्ये काटकर नावाचा भाऊ तुमच्या सदैव पाठीशी आहे. ज्यांची कर्तृत्वाची उंची हिमवंत पर्वता एवढी आणि शुद्धता गंगा गोदावरीच्या पाण्या एवढी, शुद्धता गंगा गोदावरीच्या पाण्या एवढी, ज्याने दाखवले शौर्य इथल्या कातळ काळातले, ज्याने दाखवले शौर्य इथल्या कातळ काळातले आणि मिटवले ऊन सोनेरी वाळवंटातले, आणि मिटवले ऊन सोनेरी वाळवंटातले, याने शिकवली साधना, याने शिकवली साधना इथल्या समृद्ध निसर्गाची आणि ओढली समृद्ध वस्त्रे भरजुरी संस्कृतीची, जो स्वाभिमानाच्या तिमिराच्या प्रकाशून उठला, जो स्वाभिमानाच्या स्वाभिमानाच्या तिमिरातून प्रकाशातून उठला आणि ज्याने गरिबीच्या महायज्ञातून आपला जन्म घेतला, ज्याने गरिबीच्या महायज्ञातून आपला जन्म घेतला. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांचा पाठीराखा, कनका गावचा भूमिपुत्र, तरुणाचा तारणहार आणि आपल्यासाठी नवीन आशेचा किरण, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये संजय Shripatrao Katkar साहेब.
मग जागा द्याल ना आता? हो बाई. बहिणीच्या घराण्यात माझा नवरा हरवला. आपले पती दिवसभर अ, त्यांच्या व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त एकदम बिझी असतात आणि त्यांची जेव्हा बहीण त्यांच्या समोर आलेली असते की ती ते आवडीचं खाऊ घालणार, त्यांच्या आवडीच्या करंज्या, त्यांच्या आवडीच्या चिवडा वगैरे वेगवेगळे पदार्थ घरामध्ये बनवले जातात आणि कुठंतरी तो स्ट्रेस बूस्टर माझ्यासाठी माझ्या नंदा असतात. आणि मला प्रत्येक वेळेस वाटतं की माझ्या नंदांनी माझ्या घरी आलं पाहिजे. त्या निमित्ताने माझे पती खुलतात, माझे सासरे खुलतात, आमच्या घरातले बाकीचे मंडळी आनंदी असतात.
हरवलेलं बालपण, हाती लागलेलं माहेरपण आणि मामाचं गाव, हा जो काही भावनिक बंध आहे हा भावनिक बंध अधिक दृढ व्हावा, घट्ट व्हावा आणि ती मुलगी एका कुटुंबापुरती, एका भावकीपुरती मर्यादित न राहता ती सगळ्या गावाची मुलगी व्हावी, तिलाही गाव आपला वाटावं, भाचीलाही सगळं गाव आपला मामा वाटावं, हा एक व्यापक उद्देश ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन आमच्या कनकावासियांनी केलेलं आहे.
चांद की बहन है मैं. हाँ, फिर चांद में अब्बा का मेरा अब्बा का बहुत दोस्ताना था नूर भाई श्रीपति मामा.
आई बाप गेल्यावर माहेरचं अंगण ओसड होते, आई बाप गेल्यावर माहेरचं अंगण ओसाड होते, घर ओसरी छप्पर सारं सारं मुरमाड होते. फुलत नाही इथे आता साहेब कौतुकाचे मळे, फुलत नाहीत साहेब आता इथे कौतुकाचे मोळे, डोळ्याची फुलवात राहून दारी कोणीतरी उभं असतं, डोळ्याची फुलवात राहून दारी कोणीतरी उभं असतं. चांदण्याची तगर पाण्याविना सुकून जाते, चांदण्याची तगर पाण्याविना सुकून जाते. काळजी आणि मायेचं शब्दातलं सिंपन आता इथं नसतं. घरभर विखुरलेल्या वस्तूचा सारा निराधारांचा बाजार असतो. आणि अशाच निराधार निराश्रित माहेरवासीन संपलेल्या, खरं तर त्या सासरी सुखी आहेत हो, सासरी खूप सुखी आहेत, पण माहेरमध्ये त्यांना हक्काची जागा बॅग ठेवण्यापुरती पण नाही. आणि तीच हक्काची जागा उपलब्ध करून देण्याचं काम काटकर परिवारानं आजच्या काटकर कन्या कन्या मेळाव्याच्या निमित्तानं केलेलं आहे.
संजय काटकर सरांनी जो प्रोग्राम ठेवला इथे, बहिणींचा मेळावा, बहिणींचा सन्मान, हा इतका मला तर एवढं अभिमान वाटला ना सरांचा, आणि कौतुक करावं तेवढंच थोडं आहे सरांचं, कारण एवढं मोठं आहे आणि एवढं म्हणजे त्यांची कल्पनाशक्ती किती आहे ना की त्यांनी म्हणजे हे विचार कुणीच करू शकत नाही. आपल्या बहिणींपर्यंत आज बघतात सगळे, पण गावातल्या सगळ्या बहिणींना एकत्र आणणं, त्यांच्यामुळे आज फक्त बहिणी बहिणी एकत्र नाही आलेल्या, चार मैत्रिणी येत आहेत आणि एका वयाच्या नाही आहेत किंवा चला यंगच आहेत, वयस्करपासनं आज म्हाताऱ्यापासनं ज्यांना सुना आलेल्या आहेत त्या पण या निमित्ताने. नाहीतर आता कसं असतं ना की सुना आल्या म्हणजे सासवांचं माहेर संपलं, म्हणजे सासवा जाऊ शकत नाही. पण या निमित्ताने काय होतंय की म्हाताऱ्या सुना मुलीसुद्धा इथे येत आहेत, एकत्र येत आहेत, एक एकमेकींसोबत गप्पा मारतायत. म्हणजे एक आयुष्यातला जो आपला सगळ्यात मोठा आनंद असतो तो आनंद त्या इथे उपभोगतायत. आणि मी एक सून आहे इथली, तर मला हे इतकं छान वाटत आहे, एवढं म्हणजे हेवा वाटतो एक एक वेळेला की या गावामध्ये हे इतकं किती छान पार पडत आहे. ही अशी असा हा जो उपक्रम आहे हा सगळ्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या गावामध्ये घ्यायला पाहिजे असं मला खूप म्हणजे काय मनातून वाटतं. आणि खरंच thank you Sanjay sir, तुम्ही हा एवढा मोठा आणि एवढा छान कौतुकास्पद कार्यक्रम ऑर्गनाईज केला. खूप खूप धन्यवाद.
महिला बचत गटाच्या माध्यमातून वेगळं काही साध्य साध्य करता येईल का ते पाहावं. या मंथनातून या भागातल्या अर्थ अर्थकारणाला चालना मिळावी आणि त्यासाठी ज्या सक्षम मुली सुना या गावात आहेत किंवा या गावातून बाहेर पडलेल्या आहेत त्यांचं सहकार्य घ्यावं, हाही या आयोजनामागचा एक दुसरा हेतू दिसून येतो.
कन्या मेळाव्याच्या निमित्त सरांनी दोन वर्षापासून जे मागच्या वर्षी घेतलेले आहे, मागच्या दोन वर्षापासून जे विकास गावाचा झालेला आहे त्याच्यामध्ये महिलाचे बचत गट म्हणा, स्त्री सशक्तीकरण म्हणा, व्यावसायिक दृष्टिकोन लोकांचा वाढणे म्हणा, महिला बचत गट, त्याच्यामध्ये अजून धार्मिक एकता, जसे की महिला बचत गटानुसार सर्व लोक जे जेव्हा एकत्र येतात आणि त्याच्यामुळे सर्वांची सलोख्याची भावना जी निर्माण होते, एकतेची भावना निर्माण होते, जी सध्याची स महत्त्वाची परिस्थिती आहे. त्याच्यानंतर व्यावसायिक दृष्टिकोन, जसे की दूध डेअरी, लघु उद्योग, कुटी कुक्कुटपालन या सर्व गोष्टीमधून व्यावसायिक शैक्षणिक सहल, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा एक वेगळा वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण झालेला आहे. गावातील असंख्य जे कामे जी अधुरी राहिलेली होती, जी अपूर्ण राहिलेली होती, ती पण पूर्ण करण्यात संजय सरांचा खूप मोठा हात आहे. त्या सर्व गोष्टीमध्येच त्यांनी एक सक्षम आणि महत्त्वपूर्ण भूमिका निभावलेली आहे. आणि आज कन्या मेळाव्याच्या निमित्त त्यांनी पण ते खूप महत्त्वाच्या रीतीने, योग्य रीतीने पार पाडलेले आहे. हा साक म्हणजे दोन वर्ष अगोदरचं जे गाव बघितलं आणि आताचं गाव बघितलं, याच्यामध्ये जो विकास झालेला आहे त्याच्यामध्ये खूप मोठा अंतर निर्माण झालेला आहे. आणि हाच एक खूप पॉझिटिव्ह आणि सकारात्मक दृष्टिकोन गावामध्ये वाढत चाललेला आहे.
सह्याद्रीची छाती ज्यांची खानदेश हा माझा, सह्याद्रीची छाती ज्यांची खानदेश हा माझा, विदर्भ कोकण बाळू आहे चरणी सागर चाहता, नरवीरांच्या भेटी घडती मराठवाडा विधाता, जय हिंदभूमी जय शिवभूमी जय जय महाराष्ट्र माता.
एक साधारणतः पाच सहा वर्ष म्हणजे आबा असल्यापासून आपण हा कार्यक्रम घेतो आहोत. दादांच्या सर्व्हिसमुळे मला काही नेहमी प्रत्येक दिवाळीला किंवा माझ्या लग्नानंतर माझ्या सर्व्हिसमुळे प्रत्येक दिवाळीला काही मला कणकेला येणं शक्य होत नव्हतं. परंतु हा काटकर कन्या मेळावा आधी, नंतर कनका कन्या मेळावा, ह्याच्यामुळे कितीतरी लहानपणीच्या माझ्या मैत्रिणी, खूप वर्ष भेट न झालेल्या आत्या, आता काही खूप लहान असताना बघितलेल्या भाच्या, ह्या सगळ्यांची भेट होते. जगात तुम्ही कुठे सोन्याच्या ताटात जेवत असलात तरी माहेरची शिळी भाकर ठेचा ह्याची सर कुठेच येत नाही.
अतिशय महाराष्ट्रामधलं वातावरण आता जर पाहिलं, निवडणुकीचा काळ आहे, अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर आपण जर गेलो, हिंदू मुस्लिम भेदभाव करणारे अशा प्रकारचे मॅसेज आहेत, कुठं दलित कुठं आदिवासी अशा प्रकारचं भेदभाव करणारं वातावरण आज आपण निवडणुकीच्या कालावधीत पाहतो आहे. याला छेद देण्याचं काम, महाराष्ट्राला शिकवण देण्याचं काम या कनकावासियांनी केलेलं आहे. इथले विचार ऐकून एखादा संजय काटकर कुठून निघू शकतो, आपल्या घरून तयार होऊ शकतो.
ज्या समतेच्या संदेशावर या राष्ट्राची उभारणी झाली त्या समत्या सगळ्या सगळ्या समतेच्या संदेशाचे आपण सर्व वाहक, आमचे कनकावासी, आमच्या भगिनी, आमच्या मुली, आमच्या आत्या. आपण जेव्हा संस्कृतीवर बोलतो, आपण जेव्हा सणावर बोलतो, आपण जेव्हा पाहुणचाराबद्दल बोलतो, आदरातिथ्याबद्दल बोलतो, मला असं वाटतं की या सर्वांचं सूत्र जर आपण पाहिलं तर ते स्त्री आहे. आपण शोभायात्रा काढली, बरोबर आहे? कोण ताट घेऊन ओवाळणीला पुढं आलं? पुरुष आले. म्हणजे संस्कृतीच्या वाहक ज्या स्त्रिया आहेत, या स्त्रियांना जोपर्यंत आपण आर्थिक निर्णय प्रक्रियेत आणत नाही तोपर्यंत समाज म्हणून, व्यक्ती म्हणून, कुटुंब म्हणून आपण पुढे जाणार नाही.
त्यामुळे स्त्रीचा गौरव करत असताना फक्त तिच्या त्यागाचा, कष्टाचा गौरव न करता तिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आपण काय करू शकतो याचा आपण निश्चितपणे विचार केला पाहिजे. की जोपर्यंत तुमच्या पर्समध्ये पैसे येणार नाहीत तोपर्यंत ह्या सगळ्या गप्पा होतील. आपला प्रथ प्राथम्य असं राहील की या गावातल्या ज्या महिला आहेत, भगिनी आहेत, भाच्या आहेत, त्यांनी जर तीन नावं रिकमेंड केली आणि ती या लोकांनी सिलेक्ट केली, त्यांचं ट्रेनिंग असेल, बिझनेस मॉडेल असेल, साधारणतः चार ते पाच गावाचे क्लस्टर असेल, त्या गावातल्या क्लस्टरमध्ये गावातली खेडा खरेदी असेल, आधुनिक शेती करण्यासाठीच्या प्रॅक्टिसेससाठीचा पॅटर्न असेल, बँकेचे लोन्स असतील, ह्या कामासाठी यांची निवड, त्यांचं ट्रेनिंग आणि त्यांना एक त्यांच्या कष्टातून रोजगाराचं साधन देण्याचा आपला संकल्प आणि मानस आहे. तुम्ही म्हणून जेव्हा जेव्हा या गावात परत येत असता, हे परत येत असताना आपण काही घेऊन येत असतो, काही देऊन जात असतो. देण्याची जी काही प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये कुटुंबाचे आकार जसा लहान होत चालला आहे तसा माणसाचा समन्वय आणि संपर्कही कमी होत चालला आहे. आणि म्हणून आपण माहेरी येत असताना काही नवीन प्रथा पाडायचा आपला संकल्प असला पाहिजे. आणि त्यामध्ये मग आपण यावर्षी जाणीवपूर्वक साडी चोळी ठेवलेली नाही, कारण एक साडी चोळी दिल्यापेक्षा एक जगण्याचं साधन जर गाव तुम्हाला देऊ शकलं, अडचणीच्या काळात तुमच्या पाठीशी उभं राहण्याचा विश्वास तुम्हाला देऊ शकलं, तर मला असं वाटतं की ती आपल्यासाठी फार मोठी भेट असेल. मागच्या गावकऱ्याच्या बैठकीमध्ये मी म्हटलं होतं की मी विनेकरी आहे आणि विना जर सातत्याने वाजवायचा असेल तर विण्याला उचलणारा घेणारा माणूस लागेल. मला रामराव बुधवंत म्हटले होते की साहेब तुम्ही काळजी करू नका, तुमचा विना कोणी ना कोणी घेईल, कोणी नाही घेतला तर आम्ही घेऊ. एक रोजचं शाश्वत उत्पन्नाचं साधन जर यातल्या पाचशेपैकी पाच महिलाच्या घरात जरी देऊ शकलो तर शेवटी ही ज्योत से ज्योत जलाते लगाते चलोची परंपरा आहे ही पुढे जात राहील. आणि तुमचं माझं येणं, एकत्र येणं, एकत्र भेटणं, भावनांचं आदानप्रदान होत असताना, विचारांचं होत असताना, आठवणीची शेअरिंग होत असताना एक अर्थपूर्ण नातंही तुमचं आमचं तयार होणं चालू होईल. तुमच्याही आयुष्यामध्ये जी आज आनंदाची दिवाळी आलेली आहे ती आणखीन झगमगाटून जाईल. तुमची पुढची पिढी ही अधिक समृद्ध होईल. ती होण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायचे आहेत.
सर ज्या पदावरती काम करतायत, एक I S officer आहे, आज एका मोठ्या महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, आयुक्त म्हणून राहायला मोठा बंगला आहे, तिथे छान दिवाळी साजरी करता येईल. पण हे दोघंही नवरा बायको दिवाळीला गावी येतात. बरं, गावी येऊन आपल्या आपल्या कुटुंबात आपल्या आपल्या घरात छान फटाके बिटाके फोडून आपली आपली दिवाळी त्यांना साजरी करता येईल. पण तसं न करता माझ्या सगळ्या लेकीबाळींना, सगळ्या बहिणींना एकत्र बोलवावं, त्यांच्यासोबत मी ही दिवाळी साजरी करावी, हे फार कमी लोकांना वाटतं. आणि एवढ्या उंचीवर गेल्यानंतर अशी भावना तर फार कमी लोकांच्या मनात येते. पण सरांनी, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांच्या सगळ्या कुटुंबानं ही भावना जपली आणि दरवर्षी ही दिवाळी ते अशा पद्धतीनं साजरी करतात. त्यासाठी आपण सगळेजण टाळ्या वाजवून छान त्यांचं अभिनंदन करू, कौतुक करू. आजचा कार्यक्रम काय माहिती आहे का? आजचा कार्यक्रम हा या लेकीबाळींच्या कौतुकाचा कार्यक्रम. मगाशी काटकर साहेबांनी जे बोलले ना, ते खूप आपण किती गांभीर्यानं घेतलं मला माहीत नाही. कदाचित या मेळाव्याच्या निमित्तानं तुम्हाला एक साडी चोळी देणं फार सोपं आहे. काय तुम्हाला बोलवलं, जेवण वगैरे दिलं, एक साडी, खुश, ही गोष्ट फार सोपी आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम व्हाल का? तुम्ही तुमच्या पायावर उभं राहाल का? दोन रुपये कमवण्याची ताकद जेव्हा तुमची तुमच्या मनगटात येईल ना, तुमच्या जगण्यात एक वेगळा कॉन्फिडन्स असेल. आर्थिकदृष्ट्या सक्षम असणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि दिवाळीच्या निमित्तानं काटकर साहेबांनी सांगितलं की तुम्हाला इथं बोलून कायमस्वरूपी तुम्हाला तुमच्या पायावरती उभं राहण्यासाठी काही वेगळे दरवाजे आम्हाला खुले करता येतील का, याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. काटकर साहेबांनी ज्या पद्धतीनं आपल्याला एकत्र आणलं ना, समजून घ्या एकमेकांना, नातीगुती जपा, प्रेम जपा, हे परत नाहीये. एक I S officer, एक महानगरपालिकेचे आयुक्त, मला दादाच्या घरी मी थांबलो होतो मगाशी, ते सांगत होतो आठ दिवस पंधरा दिवस लई आहे, पाचशे सहाशे किलोमीटरहून माणूस गावी येतो. गावी आल्यानंतर सगळ्यांशी बोलतो आणि गावातलं कोणतंही एखादं लहान पोरगं सुद्धा म्हणताय नाना आलेत, मला त्यांच्याकडे जायचं. हे प्रेम, हा जिव्हाळा जोपर्यंत तो तुमच्या डोळ्यात आहे ना, तोपर्यंतच तुम्ही माणूस आहात. पण ज्यांनी चौकटीच्या पलीकडे जाऊन हे असं काम उभं केलं ना, त्यांची नोंद फक्त इतिहास ठेवतो. गाडी बंगला जगाच्या नकाशात दिसत नाही, पण तुमचं गोदा फार्म मात्र जगाच्या नकाशात दिसेल. तुमची शेतकरी प्रोड्युसर कंपनी मात्र जगाच्या नकाशात दिसेल. तुमचा हा महिला मेळावा जगाच्या नकाशात दिसेल. तुमच्या कबड्डी कबड्डीच्या स्पर्धा जगाच्या नकाशात दिसतील. जगाच्या नकाशात गाडी बंगला दिसत नाही, दिसतं ते तुमचं काम. पण करंगळीवरती पर्वत उचलणारा कृष्ण बासरी घट्ट पकडतो, कारण त्याला ठाऊक आहे पराक्रम हा रणांगणात गाजवायचा असतो आणि नात्यांमध्ये प्रेम जपायचं असतं. तुम्ही आईला फक्त फोन करा, आई मी येते बर का, म्हातारी रात्रभर झोपतच नाही.
बाई गाडीत बसली का, जागा भेटली का, बाई उतरली का, बाई कुणाला घ्यायला पाठवू का? आणि तुम्ही उमऱ्यात यायला उशीर, म्हातारी पटकन उमऱ्यापाशी पळत येते, भाकरीचा तुकडा वाळून टाकल, पाणी वाळून टाकल, पटकन बोट मोडल, तिचे ओठ तुमच्या गालावर लावल. आणि आता तुम्ही दोन दिवस माहेरी थांबलात आणि तिसऱ्या दिवशी सासरी जायला निघालात. तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का हो? बाई शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध घेऊन जा, पापड करून ठेवलेत, लोणचं घालून ठेवलंय, कुरडाया करून ठेवल्यात, वडे तोडून ठेवलेत. सासरी काय मिळत नाही, सासरी सगळं मिळतं, पण आईला वाटतं पोरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये. कोण करतं एवढं प्रेम तुमच्यावरती? काटकर साहेबांनी त्यांच्या वडिलांच्या आठवणींना उजाळा दिला. माणसं एकदा निघून गेली की मग सापडत नाहीत. जोपर्यंत माणसं जिवंत आहेत तोपर्यंत त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी प्रेमानं वागा, त्यांच्या हातात हात द्या. आई, वडील, बहीण, भाऊ, लेक ही नाती जपा, द्या एकमेकांना वेळ, बोला एकमेकांशी प्रेमानं. आणि पोरींनो, तुमच्यावरती सगळ्यात जास्त प्रेम जर कुणाचं असेल ना, माझा दावा आहे बरं का, इथं अनेक लेकी आहेत, इथं अनेक वडील आहेत, लेकीवर सगळ्यात जास्त जीव जर कुणाचा असतो तर तिच्या वडिलांचा, तिच्या बापाचा असतो. कारण बापाला माहीत असतं, चार दिवस चिमणीसारखी थुई थुई नाचल आणि एक दिवशी भुरकन उडून जाईल. जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत तिचे सगळे हट्ट पुरवायचे. कोण करतो एवढं प्रेम तुमच्यावर? आपल्या बापाला अभिमान वाटला पाहिजे, अरे काय माझ्या पोरीनं कर्तृत्व करून दाखवलं. मी काटकर साहेबांचे जेवढे आभार मानावेत तेवढे कमी आहेत, की त्यांनी अतिशय संवेदनशील विषयाला हात घातलाय की पहिल्यांदा तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा रे. अनेक समस्या तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झालात की संपून जातात. आणि म्हणून महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं याच्यासाठी येणाऱ्या काळात प्रयत्न करा. आता मगाशी काटकर साहेबांनी सांगितलं, आपण बदललं पाहिजे, काळ आणि वेळेनुसार बदल करत उद्योग व्यवसाय लक्षात घ्या, एकत्र येणं, फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे सहकाराचंच एक छोटंसं रूप आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या काही सुधारणा झाल्या आणि ज्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्र पुढे जाऊ शकला याचं कारण तिथं सहकार रुजला. ही सहकाराची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल तर आपण काहीतरी प्रगती करू शकू. रडायचं नाही, लढायचं आणि आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायचा.
की हर मुलाकात पर वक्त का तराजा हुआ. आज या ठिकाणी प्रत्येकाच्या आठवणीला उमाळा झाला. गावाचा तो पार, गल्लीबोळात खेळलेल्या मैत्रिणी, फुगडी, रासलीला, दारात टाकलेल्या रांगोळी, एकमेकाचं हसणं, वागणं, दुखतं हे करणं, हे सगळं एकमेकांनी भरभरून जगलं असता संपूर्ण भूतकाळ पाठीवरून तरळून गेला. अनेकांचं बालपण जागी झालं, अनेकांचं तरुणपण जागे झालं, लग्नातल्या आठवणी जागे झाल्या, करवली सकोने जागे झाले, नवरी नवरदेव जागे झाले आणि पुन्हा एकदा आपण मागच्या विश्वात गेलो. ते काम आपण काटकर कुटुंबाने या ठिकाणी एक केलं. मुंडावळ्या बंधून बाळे तुम्ही उभ्या होत्या अंगणात, वेदना दाटून आल्या आणि पापण्यात सांजवात. आमच्या उपवनातील गंध तुम्ही, तुम्हाला फुलापरी जपले, पण हेच फुल तोडून दुसऱ्याला हाती द्यावे लागले. घाल मेला हाती होते तया हाती सोपविताना, कसं धीराचा लागला होता अश्रू नैनीचे थोपविताना. दिल्या घरी तुम्ही सुखी राहा, दिल्या घरी तुम्ही सुखी राहा, हाच आशीर्वाद आई बाबाचा असे. रडू नकोस बेटी यावेळी, सांगणेही सोपे नसे. रडू नकोस बेटी यावेळी, सांगणेही सोपे नसे. मागे वळून पाहू नकोस आता या वाटेवरूनही जाताना, मंडप सारा उदास दिसेल ग तुला निरोप देताना. मंडप सारा उदास दिसेल ग तुला निरोप देताना. पुन्हा एकदा तुमच्या आगमनाच्या प्रतीक्षेत अख्खं कुटुंब आणि गाव, ग्रामस्थ आणि कनकानगरी तुमच्या आगमनासाठी सज्ज आहेत. पुन्हा आपण यावं. अंत तू अंतरीचा भगवंत तू, तुमच्या पाठीशी काटकर परिवार आणि संबंध कनकागाव कायम उभे आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आणि एवढ्या दिवसानंतर भेटलेलं खूप छान वाटलं. अशा काही गाठीभेटी होत नाही, सगळेजण आपापल्या गावी असतात, लग्न करून गेलेल्या सगळ्या मैत्रिणी, या ह्यामुळे आम्हाला खूप छान वाटतंय. सर मॅडम हे दोघं पण खूप छान आहेत.
त्यांना म्हणजे मुलींना सहकार्य करणे किंवा मुलींना सर्वजण एकत्र येऊन एकमेकांना आपण कसं मदत मदत करू शकतो, एकमेकांच्या साथीने सर्वजण पुढे जा ही तेही सांगतात. सर्वांना चांगलं मार्गदर्शन केले त्यांनी आणि सर्व मुलींना म्हणजे कुठलीही अडचण न येता तुम्ही एकमेकांना सामोरे द्या, सहकार्य करा हे असं त्यांनी सांगितले. बस, धन्यवाद.
सर, हे कार्यक्रम म्हणजे कसं काय, आम- आम्ही कधीच या कार्यक्रमाची अपेक्षा केली नव्हती की आम्ही या कार्यक्रमाला येऊ म्हणून, कारण की आम्ही कसं लग्नामध्ये यांचं यांच्या कास्टमध्ये लग्न असलं की हे भेटतात, म्हणजे आम्हाला एकत्र यायची कधी संधीच नाही भेटली. पण हे क्रा कार्यक्रमामध्येच आम्हाला ही संधी भेटली की आम्ही एकत्र येऊ, एकमेकांना मिळू. सर, तुम्ही आमचं हे लावू शकत नाही की आम्ही किती खुश आहे आज की सगळ्या मैत्रिणी भेटल्या, आम्हाला खूप आनंद झाला सर. आणि सरांनी जे भाषण केलं ना सर, ते तर एकदम मनाला लागलं सर. आमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले की भावाचं प्रेम तोडू नका, भाऊ बहीण एकत्र या, नाही तर बहिणी अशा म्हणतात ना की मी माझ्या भावाला बोलणार नाही, माझी भाऊजाई अशी म्हणली तशी म्हणली, म्हणून ते सरांनी सांगितलं ना सर, ते आमच्या मनाला शब्द लागले एकदम. आम्ही असं विचारच केला नव्हता की आम्हाला या भाषणामधून ए- एकत्र यायची एवढी संधी भेटेल आणि आम्ही एवढं मनाला लागल्यासारखं असं हे म्हणजे आमच्या डोळ्यामध्ये अश्रूच आले सर. आणि मेन बात मेन गोष्ट अशी आहे सर की हे कार्यक्रम कसं, या कार्यक्रमामध्ये धर्मवाद नाही सर, म्हणजे की हा की मुसलमान येऊ नका आणि हिंदूच या आणि असं तसं तुम्ही हेच घालून तुम्ही, आम्हाला काहीच नाही सर. हा कार्यक्रम एकदम या या कार्यक्रमाचं तर म्हणजे इतिहासामध्येच नाव अ, केलं पाहिजे सर.